मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची बातमी. भाजपला जोरदार दणका. बघूया काय बातमी. मोदी शहांच्या गुजरातीत मोठ्या संख्येने बांगलादेशी घुसखोर, 1000हून अधिक बेकायदेशीर नागरिकांवरती थेट कारवाई. अहमदाबाद सुरतमधून स्थलांतरितांना घेतले ताब्यात. शिवसेना सदैव तुमच्या पाठीशी, राजन विचारे यांनी केले मोने लेले जोशी कुटुंबियांचं सांत्वन. महाराष्ट्र सर्व तुमच्या पाठीशी असल्याचे मत. मेडिकल दुकानात रात्री 11 नंतर शीतपेय विकण्यास अखेर बंदी. अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या पार्श्वभूमीवरती सरकारचं महत्त्वपूर्ण पाऊल. सरकार घेते चांगले निर्णय. प्रजेचे रक्षण करणे राजाचे कर्तव्य, सरसंघचालक भागवत यांचा सल्ला. अहिंसा, गुंडांना धडा शिकवणं हा आपला धर्म असल्याचं केलं मोठं वक्तव्य. आता वेळ आली आहे एकत्र येण्याची, उद्धव सेनेकडून राज ठाकरेंना समाज माध्यमावरून प्रतिसाद. एक्स हँडलवरून उद्धव ठाकरेंना युती करण्याचे ठाकरेंचे पुन्हा संदेश. शिंदे म्हणतात 107 पाकिस्तानी बेपत्ता, फडणवीस म्हणतात एकही हरवला नाही. महायुतीमधील वेबनाव अखेर आला चव्हाट्यावरती. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वेबनाव सुरू. चौकीदाराने काम प्रामाणिकपणे केले असते तर हल्ला करण्याची कुणाची हिंमत झाली नसती. नरेंद्र मोदींवरती जोरदार टीका. शंकराचार्य स्वामी यांनी सर्वच काढलं, देश अगोदर सुरक्षित करा. अजितदादांच्या ताफ्यावरती चुन्याच्या डब्या फेकल्या. परभणीत शेतकरी प्रचंड आक्रमक. अजित पवारांना कर्जमाफी करा असे दिले होते शेतकऱ्यांनी आदेश, मात्र पाळले नसल्याने दणका. अत्यंत गरिबीतून 17 कोटी भारतीय नागरिक आले बाहेर. जागतिक बँकेचा पुन्हा नवीन आदेश. 10 वर्षात दारिद्र्याचा टक्का घसरून 2.3 टक्क्यावरती आला. शिंदे विरोधात फडणवीस युद्ध अखेर झालं सुरू. 4 महिन्यात एकनाथ शिंदेचे गेल्या 5 वर्षातील जवळजवळ 50 ते 40 निर्णय अखेर केले रद्द. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांची खंत, सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणं अवघड असल्याचं स्पष्ट मत.
महाराष्ट्रात 5023 पाकिस्तानी घुसखोर, 107 जण बेपत्ता, टेन्शन वाढलं, गुप्तचर यंत्रणांचा अलर्ट. दहशतवादी हल्ला पुन्हा हल्ला तयारीत असल्याचं धक्कादायक माहिती समोर. कोल्हापुरातून शरद पवारांनी अखेर ठोकला शड्डू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज राहण्याच्या दिल्या सूचना, कामे कशी करावी याचे आदेश. पाक नेते सटपटले, सिंधू नदीत रक्ताचे पाट वाहतील, बिलावल भुत्तो बरळले. भारताच्या दणक्यानंतर पाक पंतप्रधानांची अखेर नरमाई आली समोर, भारताला पाकिस्तान घाबरले. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना ठेचा, संयुक्त राष्ट्रासह अमेरिकन गुप्तचर संस्थेचा भारताला पाठिंबा, दहशतवाद्यांना शोधण्यासाठी भारतास मदत, तुलसी गबार्ड. जन्माला येताच प्रत्येक बाळ बोलणार आणि ऐकणारही. राज्यात प्रथमच कोल्हापूरच्या CPR रुग्णालयामध्ये सुविधा अखेर सुरू. देशातला पहिलाच प्रयोग कोल्हापुरात होणार सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफेवरती फेकल्या चुन्याच्या डब्या. महाराष्ट्रामधील शेतकरी महायुती सरकारवरती प्रचंड नाराज. कर्जमाफी नाही, लाडक्या बहिणीचा हप्ता नाही, त्यामुळे शेतकरी नाराज. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असे कोणीही म्हटले नव्हतं. नरहरी झिरवळ यांचं धक्कादायक वक्तव्य. मात्र जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने दिलं होतं महिलांना आणि शेतकऱ्यांना 2100 रुपयांनी कर्जमाफीचं वचन. उबाठाच्या चंद्रहार पाटलांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली, पक्ष मोडला नसल्याचा दावा. मी कुठेही जाणार नाही, पुन्हा एकदा केलं चंद्रहार पाटलांनी स्पष्ट. मागील 6 महिन्यात 1,13,000 बांगलादेशी रोहिंग्यांना बोगस जन्म प्रमाणपत्राचे वाटप, किरीट सोमय्या यांचा गंभीर आरोप. महाराष्ट्रासह देशभरात आहे भाजपचं सरकार, भाजपवरती केला थेट आरोप. हल्ल्यानंतर मुस्लिम शिक्षकाचा इस्लाम धर्मत्यागाचा निर्णय, न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. महाराष्ट्रात देखील आम्हाला मुस्लिम धर्म नको असे म्हणणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता. सुभाष देसाईंवरती गुन्हा दाखल करा, शिंदेगटाचे नेते असणारे रामदास कदमांची मागणी. त्यामुळे आगामी काळात काय होतं हे आता पाहावं लागेल.
महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं जगात कुठेही नाही. छाप्यात 50 लाख पकडले तर ते 50,000च दाखवतात. महाराष्ट्र पोलिसांवरती गंभीर आरोप करत संजय गायकवाडांच्या मत. 2034 पर्यंत फडणवीस मुख्यमंत्री राहणार, शिंदेंना पुन्हा संधी मिळणार नाही. भाजप नेत्यांनी पुन्हा शिंदेंना दिला मोठा धक्का. वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी उद्धव ठाकरेंनी घातली पुन्हा एकदा राज ठाकरेंना साथ, एकत्र येण्याचे संकेत. पाकिस्तानचे तुकडे करा, पीओके भारतात घ्या, रेवंत रेड्डींची मागणी. हैदराबादमध्ये सर्वांचा कॅन्डल मार्च करत केली महाराष्ट्र सरकारकडे मागणी. काश्मीरात ट्रेकिंग मोहिमेला स्थगिती, ट्रेकिंग परवाने हे अखेर रद्द. पुढचे काही दिवस राहणार ट्रेकिंग बंद. परिस्थिती सामान्य येईपर्यंत सरकारचा मोठा निर्णय. 48 तासामध्ये पाकिस्तानी लोकांनी देश न सोडल्यास कारवाई करण्यात येईल, मुख्यमंत्र्यांचा थेट इशारा. आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच पाकिस्तानी गेल्याचीही माहिती. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये ज्या युतीची सध्या चर्चा सुरू आहे ती युती म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती. महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी घडामोड घडू शकते. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि भाजपची ही युती झाल्यानंतर झोप उडेल असा संजय राऊत यांनी थेट आरोप केला होता. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठाकरे बंधू एकत्र आलेले नकोत असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र यावेत का? आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.